वाटलं आहे. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री.
uddhav thackeray पत्र लिहून मंदिर उघडण्याची मागणी केली आहे. राज्यात एका बाजूला सरकार बार रेस्टॉरंट खुले करत आहे, तर देवी देवतांना मात्र अजूनही लॉकडाऊनमध्येच ठेवलं आहे. मागील 3 महिन्याच्या काळात अनेक शिष्टमंडळांनी ह्या संदर्भात माझी भेट घेतली आहे. तुम्ही हिंदुत्वाचे कट्टर समर्थक आहात, तुम्ही हे सार्वजनिकरित्या मान्यही करता. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर तुम्ही अयोध्येलाही गेला होता. तुम्ही पंढरपूरला जाऊन विठ्ठल रुक्मिणीचीही पूजा केली. अनेक राज्यात मंदिर खुली करण्यात आली असून महाराष्ट्रातही कोरोना मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करून मंदिर खुली करण्यात यावी, असं राज्यपालांनी पत्रात म्हटलंय.
धार्मिक स्थळे उघडण्यासाठी आंदोलन. राज्यभरात आज भाजपचे मंदिर उघडा आंदोलन. राज्यभरात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे, मात्र असं असलं तरी हळूहळू लॉकडाऊनचे सर्व नियम शिथिल करण्यात येत आहेत. अनलॉकमध्ये अनेक गोष्टींना परवानगी मिळाली आहे. हॉटेलसह सर्वच व्यवसाय अटी शर्तींवर सुरू करण्यात आले आहेत. मात्र अद्याप धार्मिक स्थळे खुली करण्यास सरकारने परवानगी दिली नाही. यासाठी भाजपनं मंदिर उघडा हे राज्यव्यापी आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र राज्यात सध्या 2,12,439 रुग्णांवर उपचार, तर आतापर्यंत 40,514 रुग्णांचा मृत्यू. राज्यात सोमवारी कोरोनाबाधितांची दिलासादायक आकडेवारी पाहायला मिळाली. नवीन आढळणाऱ्या रुग्णांपेक्षा बरे होणाऱ्या रुग्णांची संख्या जास्त होती. राज्यात सोमवारी 7,089 नवीन रुग्णांची नोंद झाली, तर 169 जणांचा मृत्यू झालाय. यासोबत एकूण रुग्णसंख्या 15,35,315 झाली आहे. दिलासादायक बाब म्हणजे 15,656 रुग्णांनी डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. यासोबत आतापर्यंत एकूण 12,81,896 लोक कोरोनामुक्त झालेले आहेत. राज्यात सध्या 2,12,439 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. राज्यात आतापर्यंत कोरोनामुळे 40,514 रुग्णांचा मृत्यू झालाय. बिहारची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढवणार, खासदार प्रफुल्ल पटेल.
बिहार निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तयारी होती की काँग्रेस आणि RJDच्या महागठबंधनबरोबर जावं आणि मागेही आम्ही त्यांच्याबरोबर नेहमी साथ दिलेला आहे. तरी देखील यंदा RJD आणि काँग्रेसने आमच्या बोलण्या झाल्यानंतरही एकही जागा आम्हाला कबूल केली नाही आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आता स्वबळावर या निवडणुकीमध्ये भाग घेत आहे. राहिला प्रश्न shivsena आणि NCPच्या बिहारमध्ये एकत्र जाणं, ते शक्य नाही. आमचे पार्टीच्या ध्येय धोरण आणि पार्टीचे जे तिथले आमचे कार्यकर्ते आहे ते स्वतंत्र लढायच्या मनस्थितीत आहे आणि म्हणून कुठलाही तडजोड शिवसेनाबरोबर बिहारमध्ये आम्ही करणार नाही.
हे बुलेटिन तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. इतर घडामोडी आणि अपडेट पाहण्यासाठी तुम्ही Max Maharashtraची वेबसाईट, यूट्यूब, Facebook, Twitter ला नक्की भेट द्या. धन्यवाद.